मालमत्तेच्या जुन्या वादातून नाशिक येथील एका व्यक्तीच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली. आरोपींनी त्या व्यक्तीचा मृतदेह पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील वैतरणा धरणाजवळील जंगलात फेकून दिला होता. मुख्य आरोपीसह त्याच्या पाच साथीदारांना पालघर पोलिसांनी अटक केली. हा अत्यंत क्रूर आणि पूर्वनियोजित कट उघडकीस आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. मोखाडा पोलिसांनी बारा जुलै रोजी वैतरणा धरणाजवळ एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पाहिला, ज्याचे पाय वेलीने बांधलेले होते. पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद करून तपासाला सुरुवात केली. तांत्रिक पुराव्यांच्या मदतीने तपास पथकाने तब्बल एका महिन्यानंतर तेरा ऑगस्ट रोजी मृताची ओळख पटवली. मृत व्यक्ती इगतपुरी येथील रहिवासी शरद बोडके वय एकतीस वर्ष असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी तातडीने खुनाचा आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तपासात हा मालमत्तेच्या वादातून झालेला खून असल्याचं उघडकीस आलं. मृत शरद बोडके याचा मुख्य आरोपी संतोष धात्रक याच्यासोबत मालमत्तेवरून जुना वाद होता. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की मृत बोडके हा वारंवार आरोपी संतोषच्या कुटुंबियांना त्रास देत असे आणि दादागिरी करत असे. एकदा वादातून त्याने आरोपीच्या आई-वडिलांना मारहाण केली होती आणि आरोपीच्या मामाचा पायही यात फ्रॅक्चर केला होता. या त्रासाला कंटाळून आणि कुटुंबियांवरील हल्ल्याचा बदला घेण्यासाठी मुख्य आरोपी संतोष धात्रक याने आपल्या चार मित्रांसोबत शरद बोडकेला संपवण्याचा कट रचला. योजनेनुसार संतोषने बोडकेला नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील एका निर्जन स्थळी पार्टीसाठी बोलावले. तिथे त्यांनी एकत्र दारू प्यायली. नशेत असताना या सर्वांनी बोडकेला मारहाण केली आणि नंतर त्याचा गळा दाबून खून केला. हत्या केल्यानंतर आरोपींनी मृतदेह गाडीच्या डिकीत लपवला आणि नाशिकहून सुमारे दीडशे किलोमीटरचा प्रवास करून तो पालघर जिल्ह्यातील मोखाडा येथील वैतरणा धरणाजवळील जंगलात फेकून दिला. पालघर पोलिसांनी या प्रकरणी मुख्य आरोपी संतोष धात्रक वय छत्तीस वर्ष आणि त्याचे मित्र शिवराम वाघ, गोकुळ बेंडकोळी, गणेश बेंडकोळी, संजय पोटकुळे या सर्व नाशिक रहिवासी असलेल्या पाचही आरोपींना अटक केली आहे. The police news bureau, Palghar.